शिर्डीच्या गणेशोत्सवामध्ये मानाचा तुरा म्हणावा लागेल असा हा समर्थ प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे.
विनंती असेल त्यांनी या ठिकाणी येऊन बाबा केदारनाथ यांचं दर्शन घ्यावं आणि आपलं एक धाम पूर्ण करावं. समर्थ प्रतिष्ठानला मी
आपल्याला माहितीच आहे, केदारनाथ हे जे ठिकाण आहे उत्तराखंडमध्ये आहे. तर अतिशय त्या ठिकाणचं वातावरण त्या पद्धतीने इथं या प्रतिकृतीमध्ये निर्माण केलेलं आहे.
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठानच्या गणरायाची कालची आरती शिर्डी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, प्रकाश शेळके, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, राधाकिसन शेटे, सुधीर शिंदे, भाजप युवा मोर्चाचे चेतन कोते, गणेश जाधव, रवी सोनवणे यांसह मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आरतीसाठी आलेल्या मान्यवरांनी केदारनाथ देखाव्याचं मनोभावे दर्शन घेतलं व प्रतिक्रिया देताना अतिशय हुबेहूब देखावा पाहून मन प्रसन्न झाल्याचं सांगत शिर्डी व परिसरातील भाविक भक्तांनी आवर्जून या केदारनाथ मंदिराला भेट द्यावी अशी विनंती केली आहे.
शिर्डी शहरामध्ये समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. यावर्षी प्रतिष्ठानच्या वतीने केदारनाथचा देखावा, केदारनाथचं मंदिर या ठिकाणी तो उभारलेला आहे आणि सर्व गणेश भक्त त्याचा अतिशय 10 दिवस 8 दिवसापासून लाभ घेत आहेत. केदारनाथचं जे मंदिर आहे हुबेहूब ती प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे आणि आम्ही बघतोय की गेल्या 8 दिवसापासून जे गणेश भक्त आहेत अतिशय मनोभावे दर्शन घेत आहेत, रांगेने येऊन दर्शन घेत आहेत. प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आपल्याला माहितीच आहे, केदारनाथ हे जे ठिकाण आहे उत्तराखंडमध्ये आहे. अतिशय चांगलं आपलं तीर्थक्षेत्र आहे. अतिशय त्या ठिकाणचं वातावरण त्या पद्धतीने इथं या प्रतिकृतीमध्ये निर्माण केलेलं आहे. म्हणून मी समर्थ प्रतिष्ठानला, त्यांचे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांचे अध्यक्ष सचिन कोते आहेत, अनुप गोंदकर आहेत, त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि याचा सर्व गणेश भक्तांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन या सर्व गणेश भक्तांना करत आहे.
त्या धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने एक म्हण आहे, सब धाम बार बार, चार धाम एक बार. त्यापैकीच एक धाम असलेलं केदारनाथ या प्रतिकृतीचा देखावा यावेळेस आमचे सहकारी माननीय निलेशदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखालील समर्थ प्रतिष्ठानचे अनुभव गोंदकर असतील, सचिन कोते असतील, यांच्या सर्व मित्रमंडळींनी हा अतिशय अप्रतिम असा देखावा या निमित्ताने या ठिकाणी उभारलेला आहे. दरवर्षीच वैविध्यपूर्ण देखावे या ठिकाणी उभारले जातात. मागच्या वर्षी चांद्रयान होतं, त्या अगोदर बाबा अमरनाथ असतील, असे वेगवेगळे देखावे या ठिकाणी गणपती निमित्ताने आरत केले जाते. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम या मंडळाच्या वतीने केले जातात. हा देखील देखावा फार उत्तम आणि फारच चांगला झालेला आहे. ज्यांना प्रत्यक्ष केदारनाथ जाणं शक्य नाही, माझी त्यांना विनंती असेल त्यांनी या ठिकाणी येऊन बाबा केदारनाथ यांचं दर्शन घ्यावं आणि आपलं एक धाम पूर्ण करावं. समर्थ प्रतिष्ठानला मी गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उत्कृष्ट नियोजनामध्ये शिर्डीच्या गणेशोत्सवामध्ये मानाचा तुरा म्हणावा लागेल असा हा समर्थ प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे आणि दरवर्षी वैविध्यपूर्ण कार्यक्रम समर्थ प्रतिष्ठान घेत असतं. आणि आजचा हा देखावा आणि हा केदारनाथाचं मंदिर हे साक्षात केदारनाथ अवतरल्यासारखं वाटतंय. तरी सर्व शिर्डीकरांनी या देखाव्याचा लाभ घेतला पाहिजे अशी मी शिर्डीकरांना विनंती करतो. आणि समर्थ प्रतिष्ठानचे निलेश दादा असतील, सचिन भाऊ असतील, आनंद भाऊ असतील, त्यांना या अप्रतिम नियोजनाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आम्हा सर्वांना त्या मंडळाने आरतीसाठी बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे.
व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.